परिसर स्वच्छ ठेवण्यास मागे ह्या सगळ्या आपल्या बहिणींचा खूप मोठा हात आहे. आपल्या बहिणी आहेत त्या, त्या गृहिणी पण आहेत. परिसर स्वच्छ ठेवतात, घर स्वच्छ ठेवतात, परिवाराला पण सांभाळतात, आपल्याला पण आपल्याला त्यांची साथ मिळते. तर महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही आमच्या सगळ्या या बहिणींना खूप खूप आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो की आपण आम्हाला खूप मदत करतात. तर तुम्ही असेच तुमची मदत आम्हाला लाभू दे, आम्ही पण तुमच्या सोबत आहोत. या मावशींचं नाव सांगा. किती सेवा करतात ते बघणं महत्त्वाचं आहे. आणि आज महाराष्ट्र दिन असून सुद्धा त्यांनी सुट्टी न घेता ते आपलं परिसर साफ करून आपल्या सोबत उभे आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
जसे आपल्या बहिणी आणि कडू मावशी आपल्याला साथ देतात, तसेच आपले इथे बंधू आहेत, काम करता आपल्या या कार्यक्रमात सहभाग झाले, तर तुमचे पण खूप खूप आभार. आणि
ओके.
भाऊ आणि एका बाजूला ताई असे उभे राहून आपण फोटो काढणार आहोत. त्यांचा सन्मान होत आहे आता.
झाडे लावा, झाडे जगवा.
तुळस घरी पण तुमचं घर मंगलमय हो अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. आणि आजपासून प्रत्येक कार्यक्रमाला आणि प्रत्येक सण आपल्या घरी सुखाचा आणि मंगलमय हो अशी आम्ही आमच्या
ठीक आहे.